नमस्कार, आज आपण बघणार आहोत स्वादिष्ट आणि बनवायला अगदी सोपं असं बटाटा सँडविच. सँडविच बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक किसलेलं गाजर, चिरलेली कोथिंबीर, एक चिरलेला कांदा, चिरलेली हिरवी मिरची आणि अद्रक लसूण मी ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर हे किसणीने किसूनही घेऊ शकता. बटाटा छान मॅश झालेला आहे. आता यामध्ये टाकूया किसलेलं गाजर, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि अद्रक लसूण जे आपण ठेचून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, पाऊण चमचा धने पावडर. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण बनवायला घेऊया सँडविच. सँडविच बनवण्यासाठी मी घेतलेले आहे दोन ब्रेड स्लाइस. एका ब्रेड स्लाइसवर लावूया मेयोनीज आणि दुसऱ्या ब्रेड स्लाइसवर मी इथे थोडंसं सॉस टाकत आहे. तुम्ही हवं तर इथे हिरवी पुदिन्याची चटणीही टाकू शकता. आता या ब्रेडवर आपण जे बटाट्याचं मिश्रण बनवलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता हे ब्रेड स्लाइस अशा प्रकारे एकमेकांवर ठेवून आपल्याला तव्यावर छान टोस्ट करून घ्यायचं आहे. इकडे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यावर टाकूया थोडंसं बटर आणि आपण जे सँडविच बनवलेलं आहे ते तव्यावर टोस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. एका साईडने व्यवस्थित टोस्ट झाल्यानंतर आपल्याला हे पलटी करायचं आहे. पलटी करण्याआधी आपण वरच्या साईडला देखील थोडंसं बटर लावून घेऊया, ज्यामुळे ब्रेड स्लाइस छान टोस्ट होतील. आता हे सँडविच दुसऱ्या साईडनेही छान टोस्ट करून घेऊया. अशा प्रकारे थोडं थोडं प्रेस करून आपल्याला हे सँडविच टोस्ट करून घ्यायचं आहे. आता सँडविच दोन्ही साईडने छान टोस्ट झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. हे पहा, कट केल्यानंतर किती छान दिसत आहे. आता आपण हे सर्व करूया.
तुम्ही हे बटाटा सँडविच नक्की ट्राय करा, तुम्हाला हे नक्की आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे माझे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील.